महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय सो, विजय सो, विजय सो, सो.
विजय असो, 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 विजय असो,
सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे? तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो रायगड जिल्हा आहे ना हो, हा, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्सबार सुरू आहेत. तुम्हाला पूर्ण भरकटवून टाकायचं, तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे, वेगळेच विषय आणायचे.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
विजय असो. विजय असो. विजय असो.
सर्वप्रथम आम्ही तर अ, योगेश दादांना अभिनंदन करू की तुम्ही हे धाडस दाखवलं आणि हे अ, बार फोडण्याची सुरुवात केलेली आहे. ही सुरुवात आहे, पुढे तर अ, तुम्हाला समजेलच की काय होणार आहे. पण आता हे एक इशारा आहे डान्स बार मालकांना की हे डान्स बार लवकरात लवकर बंद करा आणि शासनाला देखील एक इशारा आहे की ह्याच्यावर त्वरित कारवाई करून हे डान्स बार लवकरात लवकर बंद करण्यात यावे. हातात घ्यावा लागतो ना, कारण का इलिगल बार आहे हे जगाला माहिती आहे, पण त्याच्यावर कारवाई शासन घेत नसेल तर कोणीतरी घेतली पाहिजे.